पार्सल बोलवलं आम्ही. त्याच्यामध्ये आमचं एक यूट्यूबसाठी आम्ही स्ट्रीट लाईट बोलवली आहे. आता तो ते पार्सल फोडतोय आलोक. आलोक, फोडतो ना बाळा तू पार्सल? हां, फोड बाळा तुझ्या हातानं पार्सल. आलोकच्या हातानं मी पार्सल फोडत आहे. कैचीन फोड, फोड. हां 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 हां. हां, आरामशीर आरामशीर, घाई नको करू भैया.
मला पाहिजे ना, घाई नाही करू का?
बरं बरं, एक मिनिट हा, काढून देऊ का?
हे काय?
हे कर ओपन, ठीक आहे.
पारू.
हा फाड. हा दे. हा ओके. हा थांब ना, थांब थांब ना. आता हे फोड ना, हे फोड ना पहिले, हे पण फोड ना. हे स्ट्रिक, हे लाईट आहे, हे लाइटिंग याच्यात. आता हे ओपन करतो आम्ही. भैया तू फोड हे, ते फोड ना. हां थांब थांब, एक मिनटं, एक मिनटं थांब. हा भैयो थांब 2 मिनटं. हा खोल. हा वडणं बाळा त्याला, असं वडणं. हा वड. हा तसं नाही, याच्यातून वडणं. हे काय, याच्यातून, याच्यातून वडणं, याच्यातून. हा त्याच्यातून काढणं. हा वड. अरे हे बाळा, हे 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 काढणं असं, हे असं असं काढणं. असं असं काढ, काढ. हा असं लावायचं आहे ते. असं भेटलं आम्हाला. हा त्याच्यात काढ बाळा, ते खोल. हा तिच्यात रिंग आहे. हा रिंग लाईट आहे. हा दाखव आता रिंग लाईटमध्ये काय काय भेटलं पाहू मला. एक ही रिंग लाईट आहे ही, त्याच्यासोबत ही USB cord आहे. याच्यात मला असं वाटतं लाईट बदलतात का काय माहीत नाही, चार्जर सहित आहे ते. ते दाखव बाळा, ते पण दाखव आता. ते दाखवलं ते काय, ते मोबाईल होल्डर आहे. दाखव बाळा, दाखव ना, दाखव ना. मोबाईल होल्डर आहे आणि एक हे मोबाईलचं एक हे. तर मित्रांनो, तर बाकीचं मी तुम्हाला सेटअप केल्यावरच दाखवीन. तर आताचा व्हिडिओ इथंच समाप्त करत आहे. बाय.